नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी हरभरा डाळीची आमटी करायची. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी डाळ घेतली. हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भरपूर पाणी टाकून 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. ही डाळ 2 पाण्याने धुवून घेतलेली. आपल्याला या डाळीला पाणी जास्त काढायचं, कारण काय होतं, पाणी जास्त निघाल्यानंतरच आमटीला जरा चव येते चांगली, म्हणून पाणी जास्त ओतायचं आणि एकदम मऊ अशी डाळ शिजवून घ्यायची, म्हणजे आपल्याला कटाच्या आमटीसारखी ह्याची आमटी बनवता येते. याच्या आपल्याला आता कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. 3-4 शिट्ट्या पण कुकर आपला थंड झालाय. डाळ पण पहा आपली एकदम मऊ अशी शिजलेली. हे पहा, आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची मिक्सरला. डाळ शिजेपर्यंत मी इथे कांदा आणि लसूण आणि खोबरं भाजून घेतलेले. कांदा असा आपल्याला थोडासा या आमटीला काळसर भाजून घ्यायचा. आपण ग्रेव्हीच्या भाजीला लालसर भाजतो, पण आमटीसाठी थोडासा काळा करून घ्यायचा. लसूण आणि खोबरं दोन्ही पण भाजून घ्यायचं. आता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचंय, त्याचबरोबर आपली शिजलेली डाळ पण वाटून घ्यायची. तर आपल्याला हे लसूण आणि खोबरं वाटून घ्यायचं. आता हे लसूण आणि खोबरं वाटून झाले. आता आपल्याला कोथिंबीर, कांदा आणि मीठ हे पण वाटून घ्यायचं आणि याला थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं. आता आपलं हे कांदा पण वाटून झालेला आहे. हा एका प्लेटमध्ये काढू आणि आपण ती राहिलेली आपली शिजलेली डाळ वाटून घेऊ. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता ही डाळ वाटून घ्यायची आणि थोडीशी आपल्याला 2-3 चमचे डाळ तशीच ठेवायची, बाकी सगळी वाटून घ्यायची. हे पहा, अशी एकदम बारीक वाटून घ्यायची डाळ. आता ही डाळ आपली वाटून झालेली. हे डाळीचं शिल्लक पाणी आणि थोडीशी डाळ पण यामध्ये टाकून घ्यायची. हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी काही मसाले काढून घेतलेत आमटीसाठी. हे आपला काळा तिखट आहे, हळद, थोडीशी मिरची पावडर, काश्मीरी लाल तिखट येते आणि थोडी धना पावडर. तर हा काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायची. तोपर्यंत मी इकडे अगोदर थोडंसं गरम पाणी करायला ठेवले, कारण आपल्याला आमटीला गरम पाणी वापरायचे. आणि आता इथं मी कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकले.
आपल्याला अगोदर हे कांदा कोथिंबीरीचं वाटण परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता कांद्याचे वाटण आपण चांगलं परतून घेतले, छान असं तेल सुटायला लागलेले. आता आपल्याला हे लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं. तर हे लसूण खोबरं मी यातलं 2 चमचेच घेतले, बाकीचं दुसऱ्या भाजी करता ठेवलेले. तर हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. यामध्ये आपल्याला आणखी 1 चमच्याभर तेल टाकायचं आणि हे मसाले आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं. हे मसाले चांगले मिक्स झाले की आपल्याला गरम पाणी टाकायचं. अगोदर थोडंसं गरम पाणी टाकायचं. तर या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे मसाले छान 5 मिनिटं शिजू द्यायचे. झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं चांगले शिजून द्यायचे. मस्त मसाले शिजले, छान तेल सुटले. आता आपल्याला आणखी थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि आता यामध्ये आपण वाटलेल्या डाळीचं मिश्रण टाकून घ्यायचं. आणि आता हवं तसं पाणी टाकायचं, घट्ट पातळ. समजा तुम्हाला जास्त जर पातळ आवडत असेल तर त्या मापाने पाणी टाकायचं. आणि आमटीला गरम पाणीच वापरायचं. आपल्याला यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायला हवंय. अशा पद्धतीची आमटी आपल्याला करायची, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. आता याला छान उकळी येऊ द्यायची. आता पहा, आमटीला उकळी यायला लागली. आता गॅस कमी करायचा आणि 10 मिनिटं आपल्याला ही चांगली आमटी उकळू द्यायची. म्हणजे काय होतं, छान तरी सुटते. मस्त आपली आता ही आमटी 10-15 मिनिटं उकळली, मस्त त्याला तरी सुटलेली. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
ही आमटी बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम छान लागते. बाजरीची भाकरी, कांदा, लोणचं, थोडासा लिंबू. मस्त आपली ही आमटी भाकरीची थाळी तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.